नमस्कार मित्रांनो, काल आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आपण अपलोड केलेला होता, घरकुल योजनेचे पैसे घेण्यासाठी हे दोन कागदपत्रे तात्काळ ग्रामपंचायतीला द्या. परंतु तो व्हिडिओ पाहिल्यानंतर भरपूर अशा लाभार्थ्यांचे कमेंट आलेले आहेत आणि त्या कमेंटमध्ये एकच सर्वसामान्यांचा प्रश्न या ठिकाणी येतोय, तो म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये लाभ घेण्यासाठी घरकुल योजनेचा ग्रामपंचायतीला पैसे द्यावे लागतात का सरपंच किंवा ग्रामसेवकाला? आता काल टाकलेला जो व्हिडिओ आहे त्यामध्ये भरपूर असे कमेंट आलेले आहेत आणि त्या कमेंट दरम्यान असे काही प्रश्न आहेत की सर्व लाभार्थ्यांना उपयोगी ठरणारे, ते सर्व कमेंटचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आता पहिला कमेंट या ठिकाणी लाभार्थ्यांचा आलेला आहे, तो म्हणजे हे दोन डॉक्युमेंटसाठी शंभर रुपये घेत आहेत ग्रामपंचायतमध्ये आमच्याकडून. आता शंभर रुपये तुमच्याकडून घेत आहेत, ते कशासाठी घेत आहेत त्यांना एकदा विचारपूस करा, कारण पैसे देण्याची गरज नाही, कारण हे सर्व फ्री असतं. ग्रामपंचायत ऑपरेटरला सुद्धा शासनाकडून पेमेंट असते, त्यासाठी तुम्ही देण्याची गरज नाही. आणि दत्तात्रेय यांचा या ठिकाणी खाली एक कमेंट आलेला आहे की आम्ही ते पैसे दिलेले आहेत. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न या ठिकाणी आलेला आहे, तो म्हणजे राज्य सरकारने घरकुलचे पैसे देण्यापेक्षा घरकुल घरकुलचे घरेच बांधून द्या ना, कारण घरकुल लाभार्थ्याला पुरेपूर लाभ होणार, सरकारचे पण नाव होणार. आता हा प्रश्न सरकारांचा आहे, चांगली गोष्ट आहे, कारण प्रत्येक लाभार्थ्यांना जर घरकुल पाहिजे असेल तर जेवढी बजेट आहे तेवढ्या बजेटमध्ये हे घरकुल कंप्लीट होत नाही, त्यासाठी भाऊसाहेब पाटलांचं चांगलं सांगणं आहे. आता त्यानंतर बघा, धन्यवाद सर, कारण त्यांना ही माहिती काल टाकलेली आपण आवडलेली आहे. आता त्यानंतर सलीम शेख यांचा या ठिकाणी कमेंट आलेला आहे, तो म्हणजे ग्रामपंचायतचे माणसं माणूस पाहून घरकुल देतात, तुम्ही कितीही गरीब असो तरी ते देणार नाही, फक्त यू पी बिहारवाल्यांनाच देतात. आता असा कमेंट आहे, कारण ग्रामपंचायतला जे काही लाभार्थी पात्र ठरणार आहेत तोंड बघून देण्यापेक्षा तुमच्या गावातील जेवढे लोक आहेत तेवढे लोक एक ग्रामपंचायत सभा ठेवा, ग्रामपंचायतचा सरपंच असेल, ग्रामसेवक असेल त्यांना बोलवा, तुमच्या गावातील जेवढे लाभार्थी या ठिकाणी पात्र ठरू शकतात अशा लाभार्थ्यांचे नावे त्यांच्याकडे द्या, कारण तुम्हाला विचारपूस करण्याचं तुम्हाला पूर्ण अधिकार आहे, तुम्ही त्यांना विचारपूससुद्धा करू शकता. त्यानंतर दुसरा या ठिकाणी कमेंट आलेला आहे, गावठाण जागा असल्यास घरकुल मिळेल का? आता या ठिकाणी बघा, गावठाण जागा असेल तर घरकुल मिळू शकते, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून महाआवास अभियान सुरू झालेलं आहे आणि या अभियानाच्या दरम्यान सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की ज्या लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी जागा नाही अशा लाभार्थ्यांना ज्या गावामध्ये शासकीय जागा आहे त्यांना शासकीय जागा उपलब्ध करून देणे, म्हणजे गावठाण जागेमध्ये तुम्ही बांधू शकता. त्यानंतर बघा, पन्नास रुपये घेतले यावर एक व्हिडिओ बनवा. आता ग्रामपंचायतींनी पन्नास रुपये घेतलेत म्हणून त्यांचे डॉक्युमेंट घेण्यासाठी आता यावर याविषयी व्हिडिओ बनवण्याची काही गरजच नाही, कारण त्यासाठी हे कमेंट मी घेतलेले आहेत. आता त्यानंतर बघा, एकंदरीत यावर्षी घरकुल ड सर्वेमधील सर्व लाभार्थी पात्र ठरू शक शकतात असे दिसते. आता बघा, ड यादी प्रत्येक ग्रामपंचायतवर अवलंबून असते. तुमच्या ग्रामपंचायतमध्ये लोकसंख्या किती आहे, किती लाभार्थ्यांनी फॉर्म भरला गेला आहे, त्यामध्ये प्राधान्यक्रम जी यादी आहे त्या प्राधान्यक्रम यादीनुसार जेवढे लाभार्थी तुमच्या गावासाठी किंवा तुमच्या ग्रामपंचायतीचे टार्गेट दिलेला आहे त्या टार्गेटनुसार हे लाभार्थी पुढे जाणार आहेत मंजुरीसाठी. त्यानंतर पुढचा कमेंट आहे, मी विधवा आहे, आपल्याकडून काही सहायता मिळेल का? आता या ठिकाणी समजून घ्या, तुम्ही विधवा असेल तर तुमच्यासाठी विविध योजना आहेत. तुम्ही निराधार संजय गांधी निराधार अनुदान योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकता. लाडकी बहीणमध्ये तुम्ही अर्ज केला असेल तर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे तुम्हाला लाभ मिळेल. लाडकी बहीणमध्ये तुम्ही पात्र होणार नाहीत, परंतु संजय गांधी निराधार अनुदान योजना ही तुम्ही मरेपर्यंत तुम्हाला लागू आहे. त्यासाठी या योजनेचा नक्की लाभ घ्या, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचा. आता राहिला या ठिकाणी घरकुलचा प्रश्न. तुम्ही विधवा असल्यामुळे सर्वात पहिलं तुम्हाला घरकुल मिळायला पाहिजे. तुम्ही तुमच्या गावातील सरपंचांना भेटा, कारण प्राधान्यक्रमामध्ये सर्वप्रथम तुमचं नाव त्या ठिकाणी येतं. घरकुल हे दुसरे मजल्यावर बांधकाम करता येईल का? जागा उपलब्ध नाही या ठिकाणी किंवा जागा स्वतःची नाही. ठीक आहे, तुम्ही घरकुलच्या घरकुल दुसऱ्या मजल्यावर बांधू शकता. जर तुमच्या वडिलांच्या नावाने ते घर असेल तर तुम्ही स्वतः वरच्या मजल्यावरती घर बांधू शकता. यासाठी सरपंच किंवा ग्रामसेवककडून परवानगी घ्यावी लागते. आता त्यानंतर बघा पुढचा कमेंट आहे, नवीन फॉर्म कुठे भरायचा आहे घरकुल योजनेसाठी? आता याबद्दलचं सुद्धा कमेंट आपण जो व्हिडिओ आहे हाच जो तुम्ही कमेंट केलेला आहे याचं उत्तर व्हिडिओच्या माध्यमातून दोन दिवसाखाली आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. कारण नवीन फॉर्मचा सर्वे सध्या चालू होणार आहे प्रत्येक ग्रामपंचायत अंतर्गत, बाहेर कोणत्याही ठिकाणी ऑनलाईनरित्या करता येणार नाही. तुमच्या ग्रामपंचायतला एकदा विचारपूस करा, सरपंचांना भेटा, त्यांना सांगा की नवीन फॉर्म भरण्याचा सर्वे कधीपासून सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्हाला त्याबद्दलची त्यांनी अपडेट नक्की देईल. आता त्यानंतर बघा पुढचा कमेंट आहे, माझं दोन हजार एकवीस बावीसमध्ये तुम्ही जर फॉर्म भरला असेल तर घरकुल तुमचं लवकरच मंजूर होईल. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर नेमके कशासाठी मिळालेले नाहीत यासाठी सरपंच किंवा ग्रामसेवकाला तुम्ही विचारपूस करू शकता. जी काही त्रुटी आहे त्या त्रुटीची पूर्तता करा, तुमचे पैसे मिळून जातील. आता त्यानंतर पुढचा कमेंट आहे, सर पोस्ट अकाउंट चालेल का? हो चालेल, कारण पोस्टाला डी बी टी ॲक्टिव्ह होणे चालू आहे आणि प्रत्येक पोस्ट खात्याला D B T automatic active केली जाते चोवीस तासाच्या आत. त्यामुळे डी बी टी ॲक्टिव्ह असेल तर नक्की पोस्ट ऑफिसमध्ये ते पैसे येणार आहेत, कारण थेट डी बी टी मार्फतच हे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यावरती वितरित केले जात आहेत. त्यानंतर पुढचा कमेंट आहे, साहेब काय काय लागणार घरकुल घेण्यासाठी किंवा घरकुल योजनेसाठी? आता या ठिकाणी समजून घ्या, जर घरकुल योजनेमध्ये आपल्याला लाभ घ्यायचा असेल तर कोणकोणते डॉक्युमेंट लागतात याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेला आहे. त्यामध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, कारण यामध्ये विविध योजना आहेत. प्रधानमंत्री आवास योजना ही केंद्र सरकारची योजना आहे आणि याचबरोबर राज्य सरकारच्या सुद्धा काही योजना आहेत. आता ज्या योजनेमध्ये तुम्हाला लाभ घ्यायचा आहे त्यानुसार तुमच्याकडे डॉक्युमेंट असणे आवश्यक आहेत. त्यासाठी आपल्या चॅनल आपल्या चॅनलवरील व्हिडिओ तुम्ही पाहू शकता.
आता प्रत्येक गावाची घरकुल यादी कुठे भेटेल आणि कशी? आता बघा, तुम्हाला घरकुल यादी जर पाहायची असेल तर आपल्या चॅनलवरती आपण दोन दिवसाखाली Gharkul Yojana दोन हजार पंचवीस यादी आलेली आहे, ती यादी कशा पद्धतीने पाहायची आहे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आपण टाकलेला आहे, तो व्हिडिओ नक्की एकदा बघून घ्या. आता त्यानंतर पुढचा कमेंट आहे, विष्णुगिरी वाशिम जिल्ह्यात राहतो, मला अजून घरकुल भेटलं नाही. आता तुम्ही जर घरकुल योजनेमध्ये पात्र असाल, प्राधान्यक्रमानुसार तुमचं जर नाव असेल तर आता तुम्हाला येणाऱ्या दहा एप्रिलपर्यंत तुमच्या नावाने घरकुल येऊ शकते. दोन महिने झाले फाईल देऊन पंधरा हजार रुपये अजून आले नाहीत. सध्या पैसे वाटप सुरू आहेत, लवकरच तुमच्या खात्यावरती येईल, काळजी करू नका. मोदी आवास न्यू फॉर्म भरणे चालू आहे का? तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन एकदा विचारा. जर तुमच्या गावातील ग्रामपंचायतीनं सर्वे सुरू केला असेल तर तुम्हाला नक्की त्या योजनेचा लाभ मिळेल किंवा तुम्हाला फॉर्मसुद्धा भरता येईल. आता त्यानंतर बघा, मला नाही मिळत मिळत घरकुल, मी मागासवर्ग आहे. आता मागासवर्गीयासाठी रमाई आवास योजना असेल, अशा विविध योजना आहेत. तुम्ही ज्या कॅटेगरीत बसताय त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ घेता येतं. फक्त तुमच्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवकाला एकदा विचारून घ्या. माझ्या वडिलांच्या नावे इंदिरा आवास योजनेअंतर्गत घरकुल मिळाले होते, परंतु त्यांचा अंतिम हप्ता मिळाला नाही. आता अंतिम हप्ता मिळालेला नसेल तर नक्की एकदा विचारपूस करा, तर हप्ता कशासाठी रुकला होता. त्यानंतर जर दहा वर्षापेक्षा जास्त जर झालेलं असेल तर तुम्हाला या योजनेमध्ये फॉर्म भरता येतं. फक्त तुम्ही प्राधान्यक्रम यादीमध्ये बसणं गरजेचं आहे. त्यासाठी तुमच्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवकला एकदा विचारून घ्या. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.